कोकाटे, राहणार सांगवी बुजुर्ग, तालुका जिल्हा नांदेड. मी विवामार्टचा डिस्ट्रीब्युटर असून आज आमच्याच गावातील माजी सैनिक माननीय उद्धव पाटील कोकाटे यांच्या गुलाबाच्या शेतात आलेला आहे. त्यांच्या तोंडून आपण ऐकू, आज एवढा सुंदर गुलाब दिसत आहे, त्यांच्या तोंडून ऐकू की याची किमया काय आहे. पाटील, एवढा सुंदर गुलाब दिसत आहे.
बोला. याच्यामध्ये म्हणलं तर विषमुक्त शेती, त्याच्यामुळं माझा गुलाब नंबर एकचा आहे.
हां
नंबर एक म्हणजे हे किसान ग्रोथ ही जी बॉटल आहे, याच्यामुळं मुळ्या झाडाला अन्न दर्शन शोषण म्हणजे अन्न वगैरे भरपूर पोहोचते, मुळ्याच्या चांगल्या भरपूर वाढतात, त्याच्यामुळे हे आहे.
हां हां
आणि अजून दुसरे दोन आयटम आहेत. या तिन्हीमुळे गुलाबाची महिमा नंबर एकची आहे आमची. म्हणजे गुलाब म्हणजे कसं आहे, गुलाब चमक चकाकी नंबर एकचा माल येणार, गुलाबाचं वजन भरणार आणि पूर्ण झाडामध्ये एकदम हरितद्रव्य तयार ठेवणार.
बरं बरं पाटील, एवढा सुंदर अं, तुमचा गुलाबाचा बाग आलेला आहे, तुम्ही आ- आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
हे प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. म्हणजे मला अनुभव आलेला आहे, तुम्हाला अनुभव घ्यायचा असला तर तुम्ही वापरून बघा एकदाच.
ठीक आहे पाटील, धन्यवाद पाटील.
धन्यवाद.